विविध कार्यक्रम दरवर्षी घेत असतो. आपण याच्यापूर्वी अद्वय रंगभरण स्पर्धा आबांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेली आहे. त्याचबरोबर <clears throat> अद्वय धर्मसंवाद अशी सर्व धर्म परिषद देखील आपण आदरणीय आबांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेली होती. आणि आज एक विशेष व्याख्यान मुक्तानंद महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पाचोरे सर यांचं आपण आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमानिमित्त मंचावर विराजमान असलेल्या सर्व मान्यवरांचे मी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजनाने करीत असतो. मी मंचावरील मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आज संत गाडगेबाबा यांची पुण्यतिथी असल्यामुळे त्यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
राष्ट्रसंत गाडगेबाबांची पुण्यतिथी देखील आहे आणि अद्वय आबांचं आबांचा वाढदिवस आहे. मी प्रथमतः आपल्या महाविद्यालयाच्या वतीने, महाविद्यालय परिवाराच्या वतीने आदरणीय अद्वय आबा हिरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मग माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाचा जो विषय आहे, अनैसर्गिक पद्धतीने जे फळ पिकवले जातात त्याचे काय दुष्परिणाम होतात. मित्र हो, आपण सर्व म्हणजे बहुतांशी विद्यार्थी आपण सर्व मंचावर बसलेले आणि मंचासमोरील शेतकरी परिवारातील आहोत, म्हणून शेतकऱ्याची जी लगबग आहे, जी दशा आहे, जी दिशा आहे ती आपण जाणून आहोत आणि या दशा आणि दिशा बदलण्यासाठी आपल्याला काय नव्याने करता येईल या उद्देशाने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. या धावपळीच्या युगामध्ये, यांत्रिक युगामध्ये आपण वावरत असताना आपल्याला इम्युनिटी वाढवण्यासाठी किंवा आपल्यातले आपल्यातली जी आंतरिक शक्ती आहे किंवा आपलं जे आत्मबल आहे किंवा शारीरिक क्षमता आहे ते वाढवण्यासाठी आपल्याला फळं खाणे खूप गरजेचं आहे. आज या यांत्रिक युगामध्ये अनेक प्रकारचे आजार डोकं वर करून पाहत आहेत. ज्यांचं वय नाही त्यांना देखील वेगवेगळ्या प्रकारचे आजार झालेले आहेत. मग त्यात बीपी असेल, शुगर असेल, आणखी काही वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतील, तर यांच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ते आपण रासायनिक खाद्यांचा, रासायनिक फवारणीचा अतिरिक्त वापर केल्यामुळे हे आजार आपल्याला उद्भवत आहेत. आणि जिथे आपण गोष्ट करतो की करंजकर सर प्लीज तेवढं सांग की आपण हा युवकांचा देश आहे, महासत्ता होणारा आपला देश आहे आणि या महासत्ता होणाऱ्या देशामध्ये हे आजचे युवक जे उद्याचं भविष्य आहे आणि त्यांचं जर आरोग्य धोक्यात आलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाची अवस्था बिकट तर होणार नाही ना, अशी भीती आज निर्माण झालेली आहे. म्हणून मित्रांनो, फळं पिकवत असताना, शेतामध्ये भाजीपाला पिकवत असताना किंवा आपलं साधं दूध असेल याच्यामध्ये जी अतिरिक्त भेसळ चाललेली आहे ती आपण कुठेतरी थांबवली पाहिजे, कारण त्याचे अत्यंत दूरगामी परिणाम होत आहेत. म्हणून आपण नैसर्गिक शेतीकडे आलं पाहिजे हा संदेश देणारा, नैसर्गिक पद्धतीने फळं पिकवले पाहिजे हा संदेश देण्यासाठी आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. मग त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे गाईगुरांचं जे खत आहे ते वापरलं पाहिजे किंवा ज्या आपल्या पारंपरिक फळ पिकवण्याच्या ज्या पद्धती होत्या त्या आपण वापरल्या पाहिजे. तुम्हाला माहीत आहे आज मार्केटमध्ये आज तोडलेलं कच्चं फळ रात्रीतनं परिपिक परिपक्व होऊन ते तुम तुम्हाला खायला दिलं जातं. म्हणजे किती घातक प्रकारचे रसायन त्याच्यावर वापरले जाते आणि त्याचे अत्यंत दूरगामी परिणाम होतात. म्हणून मित्र हो, आपण सर्व शेतकरी कुटुंबातील आहोत, आपण विद्यार्थी आहोत. विद्यार्थी हा समाजाला दिशा देणारा घटक आहे, म्हणून आपण जागं झालं पाहिजे. फळा अनैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या फळांचे जे दूरगामी परिणाम आहेत ते आपण ओळखून सावध झालं पाहिजे. आपल्या घरापरिवारामध्ये, आपल्या शाळेमध्ये, आपण महाविद्यालयामध्ये एक नवा पायदंडा पायंडा पाडूया आणि अशा ह्या उद्देशासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी पुन्हा एकदा मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सरांचे अनेक शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत. सर अनेक चर्चासत्रांमधून मार्गदर्शन करीत असतात. आज सर आपल्याला अनैसर्गिकरित्या जी फळं पिकवली जातात त्याचे काय दुष्परिणाम होतात या विषयावरती मार्गदर्शन करणार आहेत. मी आपला अधिक वेळ न घेता आजचे वक्ते आदरणीय प्राचार्य डॉक्टर मनोहर पाचोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम सुरक्षा किंवा स्वच्छता अभियानाचे जनक आदरणीय संत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी प्रथम त्यांना अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी आयोजित एका छोट्याशा चर्चासत्राचं अध्यक्षपद भूषवणारे आपल्या तुमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य डॉक्टर गमे सर, त्याचबरोबर चौधरी सर, धनगर सर, या ठिकाणी उपस्थित सर्वच प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मैत्री मैत्रिणींनो, खरं तर माझा जो विषय आहे तो आहे वनस्पतीशास्त्र. म्हणजे गेल्या जवळजवळ तेहतीस वर्षापासून स्वामी मुक्तानंद महाविद्यालयाची स्थापना जेव्हापासून झाली तेव्हापासून मी या ठिकाणी अध्यापनाचं काम करतो, ज्याला बॉटनी असं म्हणतात. तर बॉटनीमध्ये शिकण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे इतर विषयांपेक्षा वेगळं काहीतरी आपल्या जीवनाशी निगडीत असा विषय म्हणजे वनस्पतीशास्त्र. कारण तुम्हाला माहीत आहे की वनस्पतीशास्त्र आणि आपण किंवा पर्यावरण आणि आपण याच्याशी अतिशय जवळचं नातं असलेलं किंवा इंटरॅक्शन होत असलेलं जे विषय आहे किंवा जो विषय आहे तो म्हणजे वनस्पतीशास्त्र. तर एक आज या ठिकाणी सरांचा सकाळीच फोन आला आणि आज गाडगे महाराजांची पुण्यतिथी आहे आणि आम्ही एक छोटंसं व्याख्यान या ठिकाणी आयोजित केलं आहे, तर सर तुम्हाला यावं लागेल. सरांना म्हटलं मी आपण एक दोन दिवसानंतर ठेवलं तर चालेल का, आज जरा काम आहे. पण सर म्हटले नाही, आजच घ्यायचं आपल्याला. म्हटलं ठीक आहे, आता सरांचा आग्रह मोडता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की ह्या भूतलावर अनेक प्रकारच्या वनस्पती, जसे आपण त्याला बायोडायव्हर्सिटी असं म्हणतो, म्हणजे जैवविविधता ज्याला म्हटलं जातं. तर ह्या जैवविविधतेमध्ये आमच्या वनस्पतीशास्त्रामध्ये एकच ग्रुप जरी घेतला तो म्हणजे स्पर्मॅटोफायटा, म्हणजे ज्याला सपुष्प वनस्पती ज्यांना फुलं येतात असा जरी एक ग्रुप घेतला तरी त्याच्या पाच लाख स्पीसीज आहे. किती आहे? पाच लाख. आणि मग असे सगळे मायक्रो ऑर्गॅनिझम, तुम्हाला माहिती आहे, सजीवांचे तीन ग्रुप केले, एक म्हणजे सूक्ष्मजीव, दुसरे प्राणी आणि तिसरे वनस्पती. याच्या व्यतिरिक्त या भूतलावरही कुठलाही ऑर्गॅनिझम जिवंत नाही, म्हणजे अस्तित्वात नाही. म्हणजे त्याचे तीन ग्रुप केले, मेजर तीन ग्रुप केले. सूक्ष्म म्हणजे जे आपल्याला मायक्रोस्कोप खाली बघावे लागतात, ज्याला सूक्ष्मदर्शी असं म्हटलं जातं. आणि तिसरा प्रकारे दुसरा प्रकारे प्राणी आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार आहे तो वनस्पती. तर तुम्हाला माहीत असेल की ह्या भूतलावरती जेव्हा पृथ्वीचा जन्म झाला त्यावेळेस पहिला जर कुठला ऑर्गॅनिझम जन्माला आला असेल तर तो वनस्पती, पाण्यात राहणारा एकपेशीय वनस्पती. म्हणजे समुद्रामध्ये पहिल्यांदा एकपेशीय वनस्पती जन्माला आली. एक पेशीय म्हणजे तिची संपूर्ण बॉडी ही फक्त सिंगल सेलनी बनलेली, एक पेशीय बनलेली. आणि जसजसं मग याच्यामध्ये उत्क्रांती होत गेली तसतसे अनेक प्रकारचे स्पेसीज तयार झाल्या आणि आज आपण बघतोय fruits are develop from ovaries, तर ज्याच्यामध्ये फर्टिलाइज्ड एग असतं. काय असतं? फर्टिलाइज्ड एग असतं. म्हणजे फर्टिलाइज्ड एग म्हणजे ओव्हरी, आणि ती ओव्हरी जेव्हा रायपन होते म्हणजे परिपक्व होते, त्याचं कशात रूपांतर होतं? फ्रुट्समध्ये रूपांतर होतं. याला आपण काय म्हणतो? फ्रुट्स असं म्हणतो. तर त्याच्यामध्ये अनेक ते कन्फ्युजन, आपल्याला इथं खोलात जायचं नाही, मी तुम्हाला वरतीवर थोडंसं सांगतो. तर हे सगळे स्ट्रॉबेरी वगैरे बघा, are fruit but rather than accessory fruits made from other floral structures. आता याच्यामध्ये काय असतं बघा, काही प्लांट्स असे आहेत का ज्यांच्यामध्ये फ्रुट्स किंवा फर्टिलायझेशन जेव्हा मेल आणि फिमेल गॅमेटचं होतं तेव्हापासून त्याच्यापासून फ्रूट डेव्हलप होतात, ओव्हरी आणि त्याच्यापासून फ्रूट डेव्हलप होतं. काहींमध्ये काय असतं, फ्रुट्स हे डायरेक्ट इनफ्लोरेसन्स. इनफ्लोरेसन्स म्हणजे काय, फुलांचा गुच्छ, डायरेक्ट त्या पूर्ण गुच्छापासूनच फ्रूट डेव्हलप होतं. काहींमध्ये असेसरी पार्ट्स, असेसरी म्हणजे काय का जे they are not taking part in the pollination fertilization, म्हणजे they are not associated with the male and female gametes, त्याला म्हणायचं असेसरी पार्ट्स. मग त्याच्यामध्ये काय असतं, काही पाकळ्या असतात, त्यानंतर पिस्टिलचे काही पार्ट्स असतात, हे सगळे काय होतात त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले असतात फ्रूट डेव्हलपमेंटमध्ये किंवा त्याच्यापासून फ्रूट डेव्हलप होतं, असं ते साधारण आहे. तर याच्यामध्ये बघा स्ट्रॉबेरीज मध्ये बघा आरंट फ्रूट, स्ट्रॉबेरी फ्रूट नाही, स्ट्रॉबेरी तुम्ही खाल्ली हे फ्रूट नाही म्हणलं त्यांनी, but rather an accessory fruit made from other floral structure, the seeds are really fruits. म्हणजे काही याच्यामध्ये आपण सीड्स याला फ्रुट्स म्हणतो आणि काहींमध्ये फ्रुट्समध्ये सीड्स डेव्हलप होतात. हा त्यातला काय महत्वाचा फरक आहे. बघा आता खाली काय काय दिलं बघा, इथं दिले fruits function is to disperse the seeds by wind, gliding animals, water, gravity किंवा काय जेट प्रोपल्शन्स म्हटलं, स्क्वेअरिंग ककुंबर. म्हणजे जनरली काकडीमध्ये वगैरे इकडे ते काही जे असे प्लांट्स असतात त्याच्यामध्ये असे काही वेगळे मेथडनी त्याचे पोलन ग्रेन्स ट्रान्सफर होतात डायरेक्टली. काही ॲनिमल्समध्ये ॲनिमल्स काय करतात त्याचे एजंट असतात, काहीमध्ये विंड एजंट असतो, काहीमध्ये वॉटर एजंट असतं, ते सगळं स्प्रेडिंग करतात ते आणि मग फर्टिलायझेशन होतं. म्हणजे आपला रोल फार महत्वाचा आहे. आपण जिथं जिथं फिरतो ना गार्डनमध्ये इकडून तिकडं, तर आपल्या अंगावरती पडलेले पोलन ग्रेन्स हे जेव्हा आपण दुसरीकडे कुठेतरी जातो ते तिथं पडतात, तिथून ते काय होतं पॉलिनेशन फर्टिलायझेशन होतं. म्हणजे हे अतिशय महत्वाचा पार्ट आहे बघा. तर याच्यामध्ये बघा पहिलं दिलंय चेरी, दुसरं पियर्स, पोम्स आणि स्ट्रॉबेरी. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे फ्रुट्स आहेत. या सर नेक्स्ट. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहे बघा, म्हणजे काही फुटणारे फ्रुट्स असतात, काही न फुटणारे असतात, म्हणजे त्याला डिहायसंट आणि इनडिहायसंट असं म्हटलं जातं. म्हणजे fruit that releases their seeds, म्हणजे काय फ्रूट ब्रेक होतात आणि सीड्स बाहेर पडतात. समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल आपली भेंडी असते का नाही, खायची भेंडी, लेडीज फिंगर म्हणतो आपण त्याला, ती जेव्हा पक्व होते ना ती फुटते, फुटली का असे तिचा आवाज येतो तर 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 तर, आणि ती सीड्स काय करतात ते बाहेर फेकतात, त्याला म्हणायचं डिहायसंट. आणि इनडिहायसंट म्हणजे काय, पपया. पपया कधी फुटते का, मँगो कधी फुटतो का, नाही, इनडिहायसंट फ्रूट त्याला असं तिथे दोन प्रकार केले. आता या फ्रूटचे टाईप अजून दिले बघा, सिम्पल फ्रुट्स आणि ॲग्रिगेट फ्रुट्स, आणि दुसरं दिले कंपोजिट किंवा मल्टिपल फ्रुट्स. आता सिम्पल फ्रुट्स म्हणजे अतिशय सिम्पल फ्रुट्स, ज्याला आपण म्हटले समजा आंबा असेल, हे सिम्पल फ्रुट्स मध्ये येतं.
ते म्हणजे जे एका एका याच्यापासून डेव्हलप होतात, काय एक फ्लावरचा एक पिस्टिल आणि एक स्टॅमिन, त्याच्यापासून काय होतं ते डेव्हलप होतं. अतिशय सिंपल प्रोसेस त्याची असते. दुसरं दिलंय ॲग्रिगेट फ्रुट्स. ॲग्रिगेट म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगतो, सीताफळ आणि रामफळ तुम्ही बघितलं, आपण ती एक एक बेरी काढतो आणि खातो, म्हणजे ॲग्रिगेशन ऑफ बेरीज, त्याचं ॲग्रिगेशन झालेलं असतं. म्हणजे अनेक पिस्टिल आणि अनेक स्टॅमिन्स त्याचं एकत्र फ्रूट तयार होतं, त्याला म्हणायचं ॲग्रिगे. ॲग्रिगेशन म्हणजे एकत्र येणे, एकत्र येऊन फ्रूट डेव्हलप होतं. आणि तिसरा प्रकार दिलाय कॉम्पोजिट किंवा multiple fruit develop from entire inflorescence. Inflorescence म्हणजे त्याचे बंच ऑफ फ्लावर, पूर्ण फ्लावरचा बंच एकत्र असतो आणि त्याच्यापासून डायरेक्ट काय होतं, फ्रूट डेव्हलप होतं. आणि त्याचं एक्झाम्पल काय, पायनॅपल. पायनॅपल आपण खातो, पायनॅपल हे काय कंपोजिट फ्रुट्स त्याला म्हटलं जातं. कारण एंटायर इन्फ्लोरेसन्स, एंटायर इन्फ्लोरेसन्स म्हणजे त्याच्यात अनेक फ्लावर असतात आणि अनेक फ्लावरचं एकत्र फ्रूट डेव्हलप होतं, बरोबर आहे. याला म्हणायचं ॲग्रिगेट. वरचं ॲग्रिगेट फ्रूट म्हणजे काय, एकच फ्लावर पण अनेक कार्पेल एकत्र त्याचं फ्रूट तयार होतं, ॲग्रिगेशन होतं, त्याला म्हणायचं ॲग्रिगेट फ्रूट. म्हणजे सीताफळ आणि रामफळ हे त्याचं एक्झाम्पल. आणि साधं फ्रूट म्हणजे आपण तुम्ही मँगो वगैरे बाकीचे कुठले घ्या, हे त्याच्यामध्ये येतात सगळे. ठीक आहे, पुढे स्लाइड घ्या. आता हे दिलंय बघा बेरीज वगैरे फ्रुट्स दिले आपण, द्राक्ष दाखवले एक बाजूला, इथं बेरीज दाखवले. तर हे वेगळ्या प्रकारचे फ्रुट्स आपण हे कधी खात नाही, पण हे खाल्ले पाहिजे बघा, आपण ते खाल्ले पाहिजे. सगळ्या प्रकारचे फ्रूट सीझनमध्ये जेवढे फ्रुट्स येतात तेवढे खाल्ले पाहिजे. ठीक आहे, पुढे घ्या. आता इथं what is fruit ripening. Actually आपला जो पॉईंट आहे हा तो अतिशय महत्वाचा आहे का फ्रूट पक्व होणं म्हणजे काय, फळ पिकणं म्हणजे काय, रायपनिंग म्हणजे काय, पिकण्याची प्रक्रिया. आपल्याला त्याच्यावरती जास्त इथं काय करायचं आहे, फोकस करायचं. आता हे फिजिओलॉजी वगैरे प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये एडिबल फ्रूट जे असतात that causes them to become more palatable and nutritious. म्हणजे तुम्ही बघा, समजा पेरू आहे, बरोबर आहे, आता तुमच्या इथं पेरूचे झाड आहे बघा बरेचसे, तर पेरू जेव्हा अपक्व असतो त्यावेळेस तो कसा असतो, अतिशय कडक असतो आणि डार्क ग्रीन कलरमध्ये असतो. परंतु जसजसं त्याचं रायपनिंग होतं बघा, नॅचरल रायपनिंग होतं, त्यावेळेस काय होतं, त्याचा रंग बदलत जातो. काय होतं, रंग बदलत जातो. म्हणजे त्याच्यामध्ये काही पिगमेंट्स असतात, त्या पिगमेंटचं कन्व्हर्जन होतं. काय होतं, कन्व्हर्जन होतं. ही फिजिओलॉजिकल प्रोसेस आहे. म्हणजे जसं आपल्या बॉडीमध्ये काही बदल होत असतात, हार्मोन्स तयार होतात, तसे प्लांट बॉडीमध्ये अनेक हार्मोन्स तयार होतात आणि त्या हार्मोन्सच्या प्रक्रियेमुळे काय होतं, त्याचा रंग बदलत जातो, त्याच्यामध्ये शुगर डेव्हलप होत जाते. काय होते, शुगर डेव्हलप होते, शुगर स्टार्च डेव्हलप होत जातो, कार्बोहायड्रेट डेव्हलप होतात, ग्लुकोज डेव्हलप, ज्याला फ्रुक्टोज म्हणतो, आपलं फ्रुक्टोज शुगर म्हणतो. फ्रुट्समध्ये कुठली शुगर असते, फ्रुक्टोज. काय असतं, फ्रुक्टोज जास्त असतं आणि अतिशय न्यूट्रिशियस असतं, जे आपल्या शरीरासाठी अतिशय गरजेचं असतं. तर हे फ्रूट हे कसे होतात? पॅलेटेबल होतात, म्हणजे अतिशय त्याचा रंग बदलत जातो, ते असे अट्रॅक्टिव्ह दिसायला लागतात. ते कधी पिवळे होतात, कधी लाल होतात. म्हणजे जे अपरिपक्व आहे त्याला आर्टिफिशियली परिपक्व बनवायचं आणि ते बाजारात विकायचं, हा सगळ्यात चालू आहे बघा. तर हा इथिलीन गॅस प्लांटमध्ये नॅचरली हार्मोनच्या साहाय्याने तयार होतो. मग ते प्लांट्स बघा, जेव्हा ते मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा वयात येतं है ना, म्हणजे plant itself show that किंवा they signal that they come into an age, म्हणजे आम्ही वयात आलो आहोत हे प्लांट स्वतः दाखवतात. त्यांच्या बॉडीमध्ये हार्मोन्स तयार होतात आणि त्याच्यानुसार त्याच्या बॉडीमध्ये बदल होत जातात, जसे आपल्यामध्ये बदल होतात, आहे की नाही? आपण सांगत नाही आपल्या आईवडिलांना माझं लग्न करा, मी वयात आलो. त्यांना कळतं ते, आपल्या आईवडिलांना कळतं हे मुलं वयात आले, यांचं लग्न करायला पाहिजे आता, आहे की नाही? हे दाखवायची गरज नाही कोणाला. ते बदल काय होतात शरीरामध्ये होतात. तसं प्लांट्समध्ये सुद्धा हे सजीवच आहे, फक्त त्याचा ग्रुप वेगळा आहे, बरोबर की नाही? आणि आपण सगळं जग हे त्या प्लांट्सवरती डिपेंड आहे. म्हणजे वनस्पतींशिवाय आपण जगू शकत नाही. त्याचे पानं खातो, त्याचे मुळं खातो, त्याचे खोड खातो, त्याचे फ्लावर्स खातो, त्याचे फ्रुट्स खातो, त्याच्या बिया खातो, आहे की नाही? अनेक प्रकारच्या भाज्या करतो बियांच्या आपण, घेवडा वगैरे काय, हां, किती प्रकारच्या बिया आहे, मठ, म मूग, तूर वगैरे सगळे त्याच्या त्याच्यापासूनच आपण सगळे न्यूट्रियंट्स घेतो आणि आपण आपली डेव्हलपमेंट होते, आपण जगत असतो, वाढत असतो. ठीक आहे, पुढे गेलं. आता इथं दाखवलं natural ripening of date and blackberry. हे ब्लॅकबेरी आहे आणि इकडचं काय काय इकडचे डेट्स, डेट्स म्हणजे खजूर, आहे की नाही? झाडावरतीच पिकते बघा ती, नॅचरली पिकत असते ती, नॅचरली तिच्या प्लांट्समध्ये, तिचे मदर प्लांट असते का नाही, त्या प्लांट्समध्ये जे सगळे बदल होतात आणि ते बरोबर ते फळं पिकवतात. आपल्याला पिकवायची गरज नाही, आलं लक्षात? पण आपल्याला दम नाही, आपल्याला पैसे कमवायचे, आपल्याला बाजारात आणायचे, ते विकायचे, लोकांना खाऊ घालायचे. लोक काय तिकडं मरू काय हो, आपल्याला काय मिळाले पाहिजे? पैसे मिळाले पाहिजे. ठीक आहे, पुढची स्लाइड घ्या. आता what is artificial ripening बघा, मगाशी तुम्हाला सांगितलं का हे जनरली काय अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स आहे, त्याला ॲसिटिलिन असं म्हटलं जातं किंवा इथिलिन असं म्हटलं जातं, का ज्याच्यामुळं फ्रुट्स पिकतात, म्हणजे promote the ripening and induce the colour change. म्हणजे हा कलर अशा पद्धतीने बदलत असतो त्याचा. आंबा हिरवा असतो, तो नंतर जेव्हा पिकतो तेव्हा कसा होतो तो थोडासा ऑरेंज कलर किंवा पिवळा कलर असा त्याचा डेव्हलप होत जातो किंवा हिरवट पिवळा होतो. आणि म्हणजे आपल्याला हे माहिती आहे बघा, पूर्वी तुम्हाला माहीत आहे का नाही, आम्ही लहान होतो ना तेव्हा शेतामध्ये आमच्या बांधाला वगैरे मोठमोठे आंब्याची झाडं असायची आणि त्याच्या शाखा पडायच्या. म्हणजे आंबा पिकला हे कधी दाखवतो तो तोच दाखवतो, बघा माझ्या शाखा पडू राहिल्या, पिकलेले आंबे खाली पडू राहिले, आता तुम्ही काय करा, हार्वेस्ट करा.
म्हणजे वनस्पती हे स्वतःच दाखवतात, हे माणसाला नाही कळत. वनस्पती they can show, आहे की नाही, ते दाखवत असतात किंवा ते दाखवू शकतात आम्हाला आमचं बदल काय झालाय आता तो सगळा. तुम्ही जर लवकर तो आंबा उतरवला नाही ना तर सगळे शाखा पडून सगळे फ्रुट्स काय होते, संपून जाते. ते आम्ही खूप शाखा खायचो, म्हणजे ती इतकी शाख भारी असायची, गोड असायची. बघा शाख जर तुम्ही खाली ना अतिशय नॅचरल त्याचा फ्लेवर तुम्हाला किंवा त्याची टेस्ट तुम्हाला बघायला मिळायची. तर त्याच्यामध्ये कॉस्मेटिक क्वालिटी डेव्हलप होते बघा. त्यानंतर ऑर्गॅनोलेप्टिक क्वालिटी त्याची डेव्हलप होते, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही ऑर्गॅनिक कंटेंट असतात ते डेव्हलप होतात. अं, त्याच्यानंतर अं, जे काही एजंट्स असतात बघा, required to induce the better cosmetic quality, so will be much more than conventional doses. Conventional म्हणजे आपण आर्टिफिशियली जे काही डोसेस देतो त्याच्यापेक्षा जे फ्रुट्स नॅचरली पिकतात त्याची क्वालिटी ही काय असते, अतिशय उच्च प्रतीची असते. पुढची स्लाइड घ्या, पुढची स्लाइड घ्या. तर हे सगळं दिलंय बघा. आता काय झालंय, whole world is emphasizing on malnutrition, food safety and health security, बरोबर की नाही? आता जनरली काय होतंय का आपलं जग जे आहे, त्याचं सगळं लक्ष तिकडे वेधलंय आता. म्हणजे आता आपल्याला हे बघा, लोक बाजारामध्ये आर्टिफिशियली फळं पिकवतात, विकायला आणतात, खातात, त्याच्यावरती भरपूर चर्चा होते, त्याच्यावरती बॅन आहे, त्याच्यावरती कायदे आहे, ते पिकवले नाही पाहिजे. परंतु काय होतं, ती माल प्रॅक्टिस काय चालूच आहे, ती काही थांबत नाही. पुढे काय करायचं मी तुम्हाला ते सांगतो नंतर. तर हे जे सेलर्स आहे, म्हणजे जे फळ विक्रेते, तर काय करतात ते कॅल्शियम कार्बाईड वापरतात रायपनिंगसाठी. आर्टिफिशियल रायपनिंग कसं करतात तुम्ही, त्याला अगदी आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला कार्पेट म्हणतात. Actually this is not carpet, this is the calcium carbide. हे एक केमिकल आहे, हे ते विकत घेतात, त्याच्या पुड्या विकत मिळतात बाजारामध्ये. आणि त्या पुड्या घेऊन काय करायचं, कच्चे आंबे, कच्चे केळी तोडायचे आणि ते काय करायचे, घरामध्ये किंवा एखाद्या खोलीमध्ये ठेवायचे आणि तिथं ती पुडी ठेवून द्यायची, तिला छिद्र पाडायचे. त्याच्यातून काय होतं, तो जो गॅस म्हणजे त्याच्यातून इथिलीन बाहेर पडतं. काय पडतं, इथिलीन बाहेर पडतं. त्याची मॉइश्चर बरोबर रिॲक्शन होते त्या कॅल्शियम कार्बाईडची, म्हणजे कॅल्शियम कार्बाईडची रिॲक्शन मॉइश्चर बरोबर होते आणि त्याच्यातून ॲसिटिलिन किंवा इथिलीन गॅस तयार होतो. परंतु हा आर्टिफिशियल गॅस आहे. जनरली ॲसिटिलिन हा जो गॅस आहे हा वेल्डिंगमध्ये वापरतात बघा, ज्याला वेल्डिंग गॅस असं म्हणतात. म्हणजे किती घातक आहे बघा, तुम्ही ते वेल्डिंग करणाऱ्या माणसाजवळ जा, उभं राहा, किती घाण वास येतो त्याचा. म्हणजे आपल्याला त्याचा त्याचं इनहेलिंग सुद्धा आपण करू शकत नाही, इतका बेकार वास असतो तो आणि फार घातक आहे ते. तर तो कॅल्शियम कार्बाईड वापरतात, त्याला कार्पेट म्हणतात, तुम्ही सरळ सरळ कार्पेट म्हणतात, आलं लक्षात. तर हे अशा पद्धतीने असेल. तर त्याच्यामध्ये काय आहे, आर्सेनिक आहे, फॉस्फरस आहे. आर्सेनिक फॉस्फरस म्हणजे हे अतिशय घातक केमिकल ज्याच्यामध्ये आहेत, ज्याच्यापासून ते बनवलेलं आहे, ज्याच्यामुळं कॅन्सर होतो. तिथं म्हटलंय thus short term and long term health affects किंवा effect by eating fruit that are induced to ripen. Induced to ripen म्हणजे आपण काय करतो, त्यांना बळजबरीने पिकवतो.
बळजबरीने त्यांना पिका पिका म्हणजे त्याच्यासाठी काय करतो आपण, कॅल्शियम कार्बे कार्बाईड त्याच्यामध्ये ऍड करून देतो आणि त्याच्या साहाय्याने इथिलिन गॅस, ॲसिटिलिन गॅस तयार होतो. आणि त्या गॅसच्या साहाय्याने काय होतं माहिती तुम्हाला? फक्त त्याचं वरचं कवर पिवळं होतं, त्याचा रंग बदलतो, बाकी काही होत आतमध्ये तो कच्चाच असतो. आंबा केळी कच्चेच असतात ते आणि तेच आपण खातो. लक्षात आलं का? असं तसे कच्चे केळी खा, काही होणार नाही तुम्हाला. कच्चे आंबे खा, कैऱ्या खा, काही होतं का नाही. परंतु इथं काय होतं, हा ॲसिटिलिन गॅस जर तुम्ही त्याच्या साहाय्याने पिकवले असेल तर ते कार्सिनोजेनिक आहे, म्हणजे कॅन्सर कॉझिंग आहे. कार्सिनोजायची टाका, एका पोत्यात भरा. ते पोता असतं ना आपलं, गणी बॅग म्हणतो आपण त्याला, पोत्यामध्ये ठेवायचे. काही आणा, आंबे आणा, बनाना आणा, कच्चे सफरचंद असतील, बोरं असतील, घेऊन या. आणि ते काय करा, त्याच्यामध्ये एक फक्त विलायची टाका. विलायची मंदपणे इथिलिन गॅस तयार होतो, तो बाहेर पडला का नॅचरली काय होतं, ते फळं पिकतात. आणि काही नाही टाकलं तरी पिकतात ते. त्यामुळं कच्चे घेऊन यायचे घरी, बारदाण्यात ठेवायचे आणि ते दोन तीन दिवसात छानपैकी पिकतात. नॅचरली पिकलेले फळं खा, आलं लक्षात, आणि स्वस्त राहा. Thank you.
वाढते आणि अनैसर्गिक पद्धतीने पिकवलेले फळं कसे ओळखायचे ही अत्यंत अतिशय इत्यंभूत माहिती आदरणीय पाचोरे सरांनी दिली. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
Audio Jungle.